सत्तावन्न किलो नंतर सत्तर किलो पहिली ब्रॉन्झची कुस्ती गणेश शेटे अहमदनगर, अनुप पाटील कोल्हापूर.
सत्याहत्तर किलो ग्रेको फायनल कुस्ती. नितीन कांबळे लाल कास्टूम, सुशांत पालवे ब्ल्यू कास्टूम. या कुस्तीनंतर लगेच आपण मॅटेवर येतील.
चेंज करू. पॉइंट आहे, पॉइंट आहे. हा छे हो गए. नाही नाही, त्याचा काही संबंध नाही. डेंजर आहे ना, डेंजर आहे वो. लोड कमी केला. दोन कुस्ती सत्तर चालू आहे ना, ह्याच्यानंतर सत्तर. तीन कुस्ती आहेत आता, तीन रिप्याच्या दोन आणि मिडलची ब्रॉन्झच्या आहेत त्या डायरेक्ट. आणि दोन पोरं असते तर अनेक एक कुस्ती रिप्याची लागली असते. दोन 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 एवढा वेळ थांबत नाही देतात. आणि सत्तावन्न किलो सुवर्ण पदक रणजित पाटील.